भगवान श्री मार्कंडेय महामुनी रथोत्सवाच्या शताब्दी वर्षानिमित्त धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्र परिवाराच्या वतीने भव्य अन्नदान महासेवेचे आयोजन करण्यात आले आहे. नारळी पौर्णिमे दिवशी निघणाऱ्या रथोत्सवादरम्यान भाविकांसाठी महाप्रसाद वाटण्यात येणार आहे. हिंदू पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान श्री मार्कंडेय महामुनी रथोत्सवाचे यंदा शताब्दी वर्ष आहे. नारळी पौर्णिमेला रथोत्सव मिरवणूक शहरातून मोठ्या उत्साहात काढली जाते. या रथोत्सवात अनेक मंडळे, संस्था आणि संघटनांसह भाविक लाखोंच्या संख्येने सहभागी होतात. या रथोत्सवात सहभागी होणाऱ्या मंडळांसाठी आणि भाविकांसाठी धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्र परिवाराच्या वतीने भव्य अन्नदान महासेवेचे आयोजन करण्यात आले आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी पोलीस मुख्यालयासमोरील शिवराम चौक येथे सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत अन्नदान महासेवा होणार आहे. या अन्नदान महासेवेचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन अंबादास गोरंटला यांनी केले आहे.
जय मार्कंडे, जय श्रीराम. <clears throat> उद्या श्री मार्कंडे महामुनींचा शतक महोत्सवी रथोत्सव आहे. त्या रथोत्सवानिमित्त आम्ही अंबादास गोरंटला मित्र परिवाराच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी या मिरवणुकीमध्ये सामील होणाऱ्या सर्व मंडळांना व पदाधिकाऱ्यांना व तसेच सर्व भक्तांना विनंती आहे की या महाप्रसादाचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा आणि श्री मार्कंडे महामुनी चरणी प्रार्थना करूया की आपला समाज, आपला देश आणि आपला धर्म टिकवण्यासाठी आपल्या सर्वांना बळ देवो, ही श्री मार्कंडे महामुनी चरणी प्रार्थना. जय मार्कंडे, जय श्रीराम.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.